गावात खूप गर्दी आहे आता मित्रांनो. तर मंडळी सकाळ सकाळ लय मतदान करायला आलेत. अक्षय दादा त्यांना आता कामाला बसवले थोडं, ते काम झाले ते पण मतदान करायला जाणार आहे.
हाय गाईज, तर आमच्या नारायणचं नाव गांजेवाडीला आले. मग आम्ही चाललो आता गांजेवाडीला मतदान कराय. मतदान करून येतो. मतदान कोणाला केलंय हे तुम्हाला आहे ना आम्ही रिझल्ट केला सांगतो, रिझल्ट लागल्यावर सांगतो मतदान कोणाला केलंय.
पण आमचा सीट येणार, आमचा सीट येणार.
आमचं सीट 100% निवडून येणार आहे. येतो जाऊन आता.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता जयचं मतदान करायला जाणार होतो तेव्हा आम्हाला विपुल दादाचं घर दिसलंय. ते बघा कसं सजवले मित्रांनो. इकडं ऑर्केस्ट्रा आहे, ऑर्केस्ट्राचं नियोजन आहे. आणि जय जय सरांचं मतदान गांजेवाडीला दरवर्षी गांजेवाडीलाच असते. आणि आम्ही आता संध्याकाळी बेसन भाकरीचा पण कार्यक्रम आहे आणि उद्या लग्नाला सगळ्यांनी यायचं.
तर ना आम्ही आलोय गांजेवाडीला. आता जय चाललंय मतदान कराय. जय लवकर ये, मतदान बरोबर झालं पाहिजे योग्य जागी.
हा.
आणि जर काय चुकीचं केलंय
ऐक ना, सायलेंट करून खिचके धनुष्यबाण. सायलेंट करून ने ना.
धनुष्यबाणाचा उमेदवारच नाही आणि खिचकेत आणि धनुष्यबाण म्हणतो. तर मित्रांनो मतदान तर चालूच आहे, पण विपुलचं उद्या लग्न आहे, त्याचं हे जागरण गोंधळ. आम्ही गेलतो मिसळ खायला नारायणगावला. नारायणगावला मिसळ खायला गेलतो, मिसळ खाऊन आलोय. तर आलो विपुल, विपुल विपुल आवाज दे. विपुल आई विपुलची बहीण आहे, उद्याची कलर आहे. तर मित्रांनो मतदानाचा कार्यक्रम चालू आहे, पण आता सध्या आम्ही आलो विपुलच्या घरी. आणि बघा नवरदेवच गाड्या धुतोय. नवरदेव काय विषय आहे? गाड्या तुम्हाला काय धुवायला लागतंय? पोरं कुठे?
काय नाही, गाडी धुवायला पोरं सध्या कामात आहे.
कोणत्या कामात आहे? मतदानाच्या?
मतदानाच्या आहे आणि काही तयारीच्या कामात आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला गाडी धुवायला लागते का? ठीक आहे, जय आणि मी आलोय आता विपुलला मदत करायला. गाड्या धुवून घेतो आता. विपुल गावात आलाय आता आणि सगळ्याला आमंत्रण देतोय. अविनाश भेटला, अविनाशला पण आमंत्रण दिलंय. आता एक टोप टाकायचा राहिला होता, तर गणेश म्हणला टोपच पडले, टोपच नाही, टोपच नाही. आता गणेश मुळे आता क्रेटामध्ये बघा नवरदेवाच्या गाडीत टोप चालवलाय. नवरदेवाच्या गाडीत नवरी आणायची तर आम्ही टोप घेऊन चालले. गणेश तू काय म्हणे, नवरदेवाच्या गाडीत आता नवरी न्यायची तर टोप?
नाही नाही नाही, पहिला टोप नाही, नंतर नवरी न्यायची.
पाहू शकता मित्रांनो, आज काय डेकोरेशन केलंय आपण. अजून अजून गाडी धुवायची राहिली आहे, थोड्या वेळाने आम्ही गाडी धुवायला जाणार आहे. असं डेकोरेशन केलंय. तर आता आम्ही चाललो चहा प्यायला. भेटू मित्रांनो चहा प्यातानी.
आमचं झालंय मित्रांनो चहा पिऊन.
बरं, एकंदरीत आता सभा इथं करा.
आता चहा पिऊन झालाय. आता आजचा दिवस आपण इथंच एंड करूया आणि आजचा ब्लॉग पण आपण इथंच एंड करूया. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये विपुलच्या लग्नाच्या तयारीच्या. धन्यवाद. <laughs> आपलं शीट येणार आहे 100%.